दहिगाव येथील शेतकऱ्याच्या सावखेडा सीम गावालगत चुंचाळे रोडावरील खड्यातून पंधरा हजार रुपये किमतीची गाय चोरी झाली आहे. सदर गाय चोरीस गेल्याचे शुक्रवार दिनांक चोवीस May रोजी सकाळी निदर्शनास आले. सर्वत्र शोध घेऊनही गाय कुठेच मिळून न आल्याने शेतकऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात दिनांक चोवीस May शुक्रवार रोजी दुपारी एक वाजून चौवेचाळीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव या गावातील शेतकरी समाधान दिलीप पाटील यांचे सावखेडा सीम या गावात चुंचाळे रोडावर शेतगट क्रमांक तीनशे सतरा एक आहे. यामध्ये त्यांनी गुरांना बांधण्यासाठी गोठा बांधलेला आहे. या गोठ्यात दोन गायी आणि पाच वासरे त्यांनी बांधलेली होती. दरम्यान त्यांचे वडील दिलीप बापूराव पाटील यांनी या गायींना चारापाणी करून ते गुरुवारी सायंकाळी घरी आले होते. दरम्यान शुक्रवारी सकाळी जेव्हा ते पुन्हा खळ्यात गेले तेव्हा तेथे एक पंधरा हजार रुपये किमतीची गाय जागेवर नव्हती. त्यांनी सर्वत्र गायीचा शोध घेतला, मात्र गाय कुठेच मिळून आली नाही. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात समाधान दिलीप पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गाय चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.